तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत. काखी झोळी पुढे श्वान नित्य जान्हवीचे स्नान. शंख चक्र गदा हाती पायी खडाव गर्जती. माथा शोभे जटाभार अंगी विभूती सुंदर. तुका म्हणे दिगंबर तया माझा नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
तर राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आता बारा वाजून गेलेले आहे ते, मी चालू केले कोळपायला. हळूहळू रोज आपल्याला कोळपायचे गहू आपला, आणि हे एवढं उरकून घ्यायचं आहे आपल्याला. बाकीची बी कामं आहे ते, पण गहू खुरपायला टाईम आहे. गहू असा लोळायला लागला ना मग खुरपायचा असतो, तवर ते खुरपत नाही. तिकडं आपला पांडू लाकडं फोडतोय, खायला नाही का रे तुला? पण त्यांचं दात सुळसुळ करते ना. पण वारं सुटलंय, परत अजून आबाळ येते का काय. आज बी थंड कमी होती, जास्त नव्हती थंड. घराच्या कडेची घाण गुण बरीच काढली बरं का, सगळं निर्मळ दिसायला लागलंय आता. आणि काय होतंय, एखादं झाडात धनोरा धनोरा आलं, त्याने बी सोडलं की झालं बघा, मग बी पडलं की परत तिथं बी येतं उगवून. आता ही धोत्रा आहे म्हणून धोत्रा ठेवला आहे. धोत्र्याची फुलं बी सकाळ सकाळ मस्त उमलते ते, रात्रीच्याला बी उमलत असते ते, बरं दिसतो जरा धोत्रा. आणि धोत्र्याचा औषधी गुण गुणधर्म बी आहे का, काय लागलं फिगलं पान गरम करून त्याच्यावर जर का मोहरीचं तेल टाकून चोपडून असं बांधलं का नाही तरी आराम पडतो. वेदना शामक आहे ना धोत्रा, महादेवाला प्रिय आहे धोत्र्याचं फूल.
ही महादेवाला वाह्यासाठीच ठेवलेला धोत्रा आहे दारात, बाकीचं सगळं उपटून टाकलं.
होय का? ते राहू दे राहू दे, खालचं खालचं फाटदा राहू दे ते.
फाटा नाही काढत, धनुर आहे हो का.
हां बरं, गायींची जागा बदलू का? बांधले ते सकाळ सकाळ बसले ते, आता एकदा जागा बदलतो.
बदला. इथं हे आपलं संरक्षण बी करतं ही धोत्रा ह्या झाडाचं,
हां ते पारिजात का, त्याला पाणी द्यायला पाहिजे का आता?
नाहीतर गाई लगेच. हम्म.
रामफळ ठेवलंय का इथं?
कुठं आहे जाते मेहनतीत.
हो हो तिथं बाद झाली दोन झाडं रामफळाची,
बाद झाली की आता. ह्याला बघितलं का फळ कसलं लागले.
फळं लय लागले त्याला मस्तपैकी.
अजून काय पाहिजे आपल्याला?
मोठं मोठं होईल तसं पुढं पुढं पुढं. जुन्या फांद्यांना फळं लागते त्याच्या, नवीन फांद्यांना लागत नाही. चला गायींकडे जाऊ. ए येता काय चंकू पांडे?
यायला ही रिकामीच आहे ती यायला.
हा चला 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 गायींकडे जाऊन येऊ. चल ये.
आली. हां चला, अशी सवय लावायची यांना, मागे यायची. कुठे बी जायची जाताना मागे येते ती. तर आता संध्याकाळचे वाजले जवळजवळ चार आणि क्षितिज आलाय. क्षितिज आला की एकच असतं, काहीतरी आहे का खायला, काहीतरी आहे का खायला. मग ही डबा उडक, ती डबा उडक. मग आता तर होतं शंकरपाळ्या ही काय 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 शंकरपाळ्याच होत्या, बाकी सगळं संपलं. सकाळी बटाटे केलं तर पिवळं बटाटे, त्याला पिवळं बटाटे लय आवडतं. आता माझा विचार चालू आहे पिवळं बटाटा संपलं असेल.
संपलंय, काय नाही आता.
संपलं ना, संपलं.
हम्म.
त्याला बनव काहीतरी खायला मग रात्रीच्याला परत अजून स्वयंपाक.
काय बनवायचं रे?
आता बोलणार नाही, कॅमेरा चालू आहे.
तू सांगाल ते पटकन बनवून देते. चल शिरा बनवू का? हम्म.
उपीट बनव मग. बाकू बाकुरा जर आहे का ते करंजाचं, त्याच्यामध्ये जरा तिखट मीठ टाक, म्हणजे अजून वेग जरा वेगळी चव येईल त्याची.
नका नका नका, तुमचा जर का नाही.
अगं करून बघायला काय अडचण आहे, जर जिभेला आवडलं तर मग लयच भारी झालं, आहे का नाही?
बापू, तुम्हाला द्यायचा का शिरा करून?
नाही आता काय आहे, आता रात्रीची वेळ झाली आता, आता काय आता थोड्या वेळाने स्वयंपाकच बनवायचा.
नको ना.
हां.
The next day.
तर राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो आता वाजले जवळजवळ साडेबारा आणि आपलं डाळ बनवायचं चालू आहे.
तीन शिरे
फोन कोणाचा आला बघू आता,
काखी झोळी पुढे श्वान.
आईचा फोन आलाय. हां बोल की.
लाईट किती ते किती आहे आज?
आज आता चालू आहे की लाईट पाण्याची? तर
नाही, सकाळी उशिरा आली म्हणून म्हणलं रे टायमिंग.
नाही त्या टायमिंगला जाणार
सव्वा नऊला आली बघ.
जाणार त्या टायमिंगला जाणार, चारलाच लाईट जाणार.
चारला जाणार का?
हां मग
कोण म्हणलं की आज एक तारखेला बदलती.
हा बदलत बी असेल मग काय, उशिरा जाईल, पाचला जाईल.
मेसेज बिसेस आलाय का तुला?
नाही नाही मला नाही आला मेसेज काय, पण तरी पण आला तर पाठवतो तुला.
बर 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 बर.
हां ठेव. इथं लाईटीचं जरा भरणी चालू आहे ना, आपलं डाळ बनवायचं चालू आहे. आपल्याला दहा दहा किलोच्या दोन ऑर्डर आलेल्या आहेत त्या, आणि डाळ बनवायचं चालू आहे. डाळ कशी बनते बघू आता. तूर टाकलेले आहे बघ बरं, एवढं फूक मार ह्याच्यावर, वर त्याच्यावर तर की अशी डाळ बनते बघू टाक. एखादी साल येते बघा, तेवढी येणारच, पण डाळ मस्त होते.
ज्यांना ज्यांना डाळी दिल्या का आपण, त्यांचं त्यांचा फोन आला, डाळ आहे का, डाळ आहे का. आता आपली नवीन तूर येईलच, नवीन तूर आली की आपण चालू करू. मला अभ्यासानुसार हे कळलं की तुरीची डाळ बनवायला तुरीवरची आता डाळ बनवताना ती काय करते ती माहिती आहे का? आता आपली कशी डाळीवर साल येते, तशी साल येऊ नये म्हणून तुरीला केमिकल लावते ती, आणि केमिकल लावून मग तिला काहीतरी प्रोसेस करून डाळ बनवते ती. डाळ एकदम मस्त, आणि त्याला पॉलिश देते ती परत केमिकलचीच, म्हणजे एकदम चमकदार डाळ दिसावी. ती दिसताना आपल्याला एकदम चमकदार दिसते, पण ती जर खाल्ली तर पित्त वाढतं माणसाचं. माझा सुद्धा ग्रह होता, मी सुद्धा तुरीची डाळ खात नव्हतो, पण आता तुरीची डाळ मी खायला लागलोय, कारण की आपल्या घरची डाळ आहे, मस्त आहे आणि पित्त होत नाही. फक्त एकच आहे की डाळीवर थोडी साल येते, कुठली तरी एक बाजू असतीच कमजोर, ती आपण सांभाळून घ्यायची असते. आपल्याला जर का चांगलं आपलं जर का शरीर जर नीट ठेवायचं असेल, चांगलं ठेवायचं असेल, निरोगी ठेवायचं असेल, तर काही गोष्टी आपल्याला समजून घ्याव्या लागते त्या. ह्यांच्यामध्ये काहीच बदल झाला नाही मित्रांनो. ही पहिली जशी होती तशीच आता बी आहे ती. ही पहिली मांसाहार करत होती, अजून सुद्धा मांसाहारच करते ती, पण माणसाने ह्यांच्यात बदल घडवला. मांजरांचं सुद्धा तसंच आहे, सगळ्या पक्ष्यांचं सुद्धा तसंच आहे, पण माणसाने त्याच्यामध्ये एवढा बदल घडवला आहे की त्याला ज्वारीची भाकर जरी खा खायची म्हणले तरी तेल आलं, तिखट आलं, मीठ आलं, हा तुमचं खोबरं आलं, अजून म्हणलं तर मसाला आलं, बारा प्रकारचं कितीतरी मसाला आलं. एवढं सगळं असल्याशिवाय माणसाला जेवण गोडच वाटत नाही, त्यामुळे माणूस आज दुखी आहे.
डाळ सगळी बनवून झाली आपली, अशा पद्धतीनं डाळ झाली तयार. आताच काढलेली आहे ना?
आताच काढली, पण त्याला चाळण तुटली आपली, मग चाळण आणावं लागेल आता उद्या बाजारला गेल्यावर.
बरं, आता ती सगळी न नीट करायची, स्वच्छ करायची, त्याला उपणून घ्यायची.
म्हणजे आज.
पण तुम्हाला अजून एक गंमत दाखवतो. गंमत अशी आहे की गंमत नाही म्हणायचं, पण इथे एक मवाळ आहे आपल्या आणि इकडे एक मवाळ आहे असं. ह्याच्यावर भरपूर मासे आहेत, कारण की ह्याच्यातनं अजून स्वार्म निघलेला नाही. स्वार्म म्हणजे राणी माशी अंडी घालते, राणी माशीची राणी माशीच्याच घरात अंडी घालते आणि दोन चार राण्या निघतात. प्रत्येक राणी बाहेर निघाल्यानंतर दहा दहा टक्के वीस वीस टक्के माशा घेऊन दुसरीकडे घर तर नवीन बनवते. तसं ह्या पोळ्याचं झालेलं आहे. खाली जी दिसतात का घरं तुम्हाला, ही राणी माशीची घरे. एक दोन तीन चार पाच सहा, सहा घरं आहे ती. त्यातले तीन ते चार राण्या माश्या माश्या घेऊन गेल्या असत्याला. त्याच्यामुळे ह्या पोळ्यामध्ये माशांची संख्या एकदम कमी झाली आणि कमी झाल्यामुळं मेन किड्यानं इथं अंडं घातलं. मेन किडा असतो जी मधमाशांच्या पोळ्याला लागतो आणि ती पोळं एकदम पोखरत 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 खात खात जातो. आणि ही मेन किडा एक प्रकारचं आळी असते याच्या आतमध्ये आणि ते असं खात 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 जातं सगळं आणि पूर्ण पोळ्याचं उद्ध्वस्त करतं. आता ही आज उद्या दोन दिवसामध्ये ह्या माशा उठून दुसरीकडे जाऊन घर करतील, ही पोळं असंच सोडून देणार आहे. अशी ह्यांना घरसुद्धा कायमस्वरूपी नाही बांधता येत, यांचं घर घरसुद्धा खराब होऊन जातं.
The next day.
तरी आता जवळजवळ साडे दहा वाजलेले आहेत. थंडीच्या दिवसात दुपार नसतीच, सकाळच असते आणि सकाळ झाली की लगेच रात्रच असते, संध्याकाळ असते आणि रात्र असते, दुपार नसतीच. कारण की दुपारच्या टायमाला जरा बरं वाटायला चालू होतं, ऊन पडतं जरा आणि बरं वाटतं माणसाला. तर इथं चालू इथं भाकरी आणि गरम गरम भाकरी, भाजी मला वाटतं बटाट्याची आहे, सुकी भाजी आहे, इकडं दोडक्याची भाजी आहे, इकडं थोडंसं वरण आहे. कशाबरोबर बी खाऊया आता, मला बी भूक लागली आता, जेवण करून घेऊ आता आणि गाय बांधून येऊ परत. बसा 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 निवांत बसा लागा. ए झालं झालं चालू ह्यांचा भोंगा. त्यांना खायला टाकले, ह्यांच्यासाठी मी स्पेशल, मांजरांसाठी स्पेशल आहे पेडिग्री, कुत्र्यांसाठी स्पेशल आणले. टाकलं तरी सुद्धा म्याव म्याव म्याव. आणि आज राग राग ह्या दोघांना बांधूनच टाकलं मी. त्या मांजरांना त्रास देते ती, त्रास म्हणजे त्रास देत नाही ती, खेळत खेळत ती लय बारकी आहे ती, आणि खेळत खेळत ह्यांचा पाय त्यांच्या मांजरांच्या अंगावर टाकते ती, ती एवढली आहे पिली. या चल या, ह्यांचं सारखं माझ्या अंगावर बस, अंगावर ह्यांना वाटतं बसायला बघा. हम्म हम्म ह्यांना कालवा उठला, ह्यांना कसं तरी वाटायला लागले आज बांधून ठेवले ते, ह्यांना वाटतंय की सोडावं सोडावं. मी तुम्हाला सोडणार नाही, लक्षात असू द्या. चला आता गाय बांधून येऊ आपण. रात्री नऊ वाजता लाईट आली ती, नऊ वाजल्यापासून जी मोटर चालू आहे गव्हावर ती सकाळी पाच वाजेपर्यंत. गार झाला, गार झाला ना?
गार झाला.
हां, आता एवढं पाणी झालं, वापशाला आलं की खुरपून काढायचं सगळा गहू. गहू चांगला दिसायला लागला आपला. तिकडून मी आलो कुत्र्यांपासून इकडं, तर कुत्रं लागले वरडायला, पांडू पांडू चंकू बसतो गप. इथे इथं चालू आहे डाळ उपनायची, होते चांगली डाळ. त्या दिवशी आपण बनवलेली साल्ट एखादा एखादं येणारच, तुम्ही किती जरी काय केलं तरी. मंडळी आता रात्रीचे जवळजवळ किती वाजलेत माहीत नाही, पण अंधार पडला आता एवढ्यातच. खायची तयारी चालू होईल आता स्वयंपाकाची. अजून तर काय स्वयंपाकाची तयारी चालू झालेली नाही, पण थंडीचं कसं भुका लागते ते दिवसात शरीर प्रकृती चांगली बनते. ज्या अशक्त माणसं आहेत ती ज्यांना भूक लागत नाही अशा लोकांना सुद्धा थंडीच्या दिवसात चांगली भूक लागते. ज्यांना भूक लागत नाही त्यांच्या त्यांच्यासाठी मी एक उपाय सांगतो मित्रांनो. अद्रक असतं आपलं अद्रक, अद्रक आणि त्याच्यात थोडंसं काळं मीठ टाका. काळं मीठ नसलं तर सेंद्रिय मीठ टाका. चिंचोक्या एवढा अद्रक घ्यायचा आणि काळं मिठासोबत किंवा सेंद्रिय मिठासोबत थोडंसं लावून जर थोडं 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 खात जर जात आहे ना असं, तर त्याने मस्तपैकी तुम्हाला कडकडून भूक लागेल आणि तुमचं पाचन पण चांगलं होईल. अद्रक आणि अद्रक सुकवून त्याला सुंठ म्हणते ते. आयुर्वेदात सुंठाला लय महत्त्व आहे. ती पित्तशामक आहे, वातशामक आहे आणि कफशामकसुद्धा आहे. ते चांगलं औषध आहे.